नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींची किंमत, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, त्यांचे राहिलेले दिवस, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये म्हैस बाजारसोबतच शेळी, मेंढी, बोकड, HF गाई, HF पाड्या, खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार बैल, खिल्लार गाई, खिल्लार खोंड हे सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. मित्रांनो, सांगोला बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. चला तर जाणून घेऊयात म्हैस बाजाराबद्दलची अधिक माहिती. मामा, आपली म्हैस आहे काय? काय म्हणता किंमत? 75,000 रुपये. वेत किती आहे म्हशीचं? वेत किती आहे? चौथं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? 8 दिवस बाकी आहेत. दुधाला कशी आहे? दुधाला एका टायमाला 4 चालती. आपल्या म्हैस मामा,
वाकडा आम्ही तर काय वाकडं सांगितलं तुम्हाला?
आपल्या म्हशीत भैया
दादा लय भारी दर दिला बघा, तुम्हाला कळाय पाहिजे तर. तुम्हाला कळाय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे. सकाळ सकाळ दर दिला मग.
काय म्हणता म्हशीची किंमत?
80,000.
वेत किती आहे?
हे चौथा आहे.
दिवस किती बाकी आहेत?
आता 2 तारखेला 10 महिने संपले.
बरं, दुधाला कशी आहे?
4.5-5.
एका टायमाला शेवट किती होईल द्यायची?
बोला की.
शेवट कुठेपर्यंत सोडायची काय?
तुम्ही बोला. नाही, बरोबर आहे.
कितीपर्यंत म्हणता शेवट?
शेवट 70पर्यंत सोडायची.
70पर्यंत सोडायची. गाव कुठलं आपलं?
कटप.
कटपाळ. एकच आणली काय?
मग किती म्हशी आणले?
चार.
काय म्हणताय म्हशी समोरच्या?
1.35.
1,35,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरं.
दुधाला?
13 लिटर दूध आहे.
दोन टाइम 13 लिटर दूध आहे.
एका दिवसाला.
बर, आता दिवस किती बाकी त्याला अजून?
वरच्या दिवसात 10 दिवस कमी आहेत.
बर, हिचं काय सांगताय?
तिचं 90,000.
90. हिचं वेत किती आहे?
तिसरं आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला?
10 लिटर पक्का.
फिक्स आहे, 10 लिटर गॅरंटी आहे.
होय होय.
बरं, शेवट काय होईल द्यायची?
तिचं 85,000 आलं तर 80,000 आलं तर
किती? 80 होईपर्यंत शेवट द्यायची. बरं, पुढच्या म्हशीच काय सांगताय?
तिचं 1.15.
1,15,000. हिचं वेत किती आहे?
दुसरं आहे.
दिवस?
वरच्या दिवसात.
वरच्या एक 10 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला 13 13 12-13 लिटर दूध आहे.
12-13 लिटरचा दोन टाइम मिळून.
हा ना, फिरवा.
चौकान.
काय म्हणता म्हशीची किंमत?
तिचं 70,000.
वेत किती आहे?
दुसरे येत.
दिवस बाकी?
आठवडाभर आहे.
दुधाला कसे आहे?
दूध एक 7 लिटर आहे दोन टाइम.
दोन टाइम 7 लिटर चालतंय.
हां हां.
बरं, या म्हशीच काय सांगताय?
65.
हिचं वेत किती आहे?
हां.
वेत?
एक तिसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
आणि 15 एक.
बरं, दुधाला कसे आहे?
9 लिटर.
दोन टाइम 9 चालते.
होय.
गाव कुठलं आपलं?
नाजरा.
नाजारा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय तानाजी खरात.
बरं, मोबाईल नंबर.
7709027809.
काय म्हणता किंमत?
45.
45.
हां.
वेत किती आहे?
ते तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
पार्टी वासरू आहे ते.
पार्टी.
हां.
बर, दुधाला कसे आहे काय?
दूध 5 लिटर दोन टाईम.
दोन टाइम 5 लिटर देते.
हां.
भाई आपले आहे म्हैसे
त्यांची
समोरची
आपल्या ती आहे त्या पलीकडल्या दोन.
ये सांग, कुठलं दोन आहे त्या मधल्या?
हे दोन हे दोन मधल्या.
बरं, समोरची काय सांगताय?
समोरील 75.
75. हिचं वेत किती आहे?
आता चौथा आहे.
दुधाला?
दुधाला 5-5 चालते.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहेत.
हा.
बरं, पलीकडेच काय सांगताय?
पलीकडे 80,000.
80,000 रुपये.
80,000.
हिचं वेत किती आहे?
हिचा दुसरा आहे.
बरं, दुधाला?
दुधाला 4-4 चालते.
दोन टाइम चार चालते.
4-4 चालते.
चार एका टाइम चार चालते.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दाजीराम गळवे, गळेवाडी, 9890473137.
बरं, तुम्ही प्रत्येक बाजारामध्ये असता?
प्रत्येक बाजारात असतो.
काय म्हणता म्हशीची किंमत?
त्याचं 1.20 सांगतोय.
1,20,000. किती वेळ त्याचे?
पहिला दुसरं येत आहे पोटातला.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
अजून एक 20 दिवस.
बरं, दुधाला कसे आहे?
पहिल्या वेताला 5 लिटर पिळे, 5-5 लिटर एका टायमाला.
एका टायमाला. बरं, गाव कोणतं आपलं?
चिखली, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, काय म्हणता म्हशीची किंमत?
70 सांगितले.
70,000 रुपये. किती वेळ त्याचे?
तिसऱ्या आता त्याला गाभ आहे.
तिसऱ्या वेळ त्याला गे म्हणजे दोन वेळा पूर्ण झाली आता.
दोन पूर्ण झाले.
हां, तिसरं चालू आहे आता, म्हणजे गाभण आहे.
चालू आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला आता गेलेल्या 8 देते.
बरं, दोन टाईम मिळून.
आता हां, दोन टाईम मिळून.
हां,
आणि आता आता सध्या 6 आहे.
बरं, मग गाभण का असू तर चांगलं दूध निघतंय म्हणायचं.
हां.
गाव कोणतं?
कोणी कोणावर.
मग काय म्हणता म्हशीची किंमत?
75.
75,000. वेत किती आहे?
पाचवं.
दुधाला कसे आहे काय?
दुधावर 4-4.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस 7 दिवस.
7 दिवस बाकी आहेत. गाव कोणतं आपलं?
बोलोडी.
बलवडी, नाजरा बलवडी. मग काय म्हणता किंमत?
हा,
किंमत काय सांगताय?
किंमत 75,000.
वेत किती आहे?
दुसरं येलेले.
दुसऱ्यांदा वेली आहे आता.
हा,
किती झालं विऊन?
येऊन झालं 2-1 महिने झालं.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे.
किती लिटर चालते?
3 लिटर चालते.
एका टायमात 3 लिटर चालते.
हा हा.
गाव कुठलं?
दारफळ.
बीबी तरफळ का?
शेणा दारफळ, माढा तालुका.
श्रीनाथ तरफळ, माढा.
मामा काय सांगता किंमत? 95,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता? 12 दिवस बाकी आहेत. दुधाला 2 टाइम 12 चालते. थोडी वाडा पुढं जरा त्याला. गाव कोणतं मामा? जुनोनी. काय म्हणता म्हशीची किंमत? 1 लाख रुपये. वेत किती आहे? पहिला रोज आहे. वेरेल आहे का? किती महिने झाले वेऊन? 4 दिवस झाले वेली आहे. दुधाला कसे आहे काय? त्या काळामध्ये 4-5 चालते. गाव करमाळा. 2 दाती.
ही एवढी म्हशी घ्यावं.
आपले समोरची पंढरपूर आहे. काय म्हणता म्हशीची किंमत?
85.
बरं, वेत किती आहे?
तिसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
अजून 10-12 दिवस.
12 दिवस बाकी आहेत.
हां, दुधाला 10 लिटर दूध आहे.
दुधाला कसे आहे काय? 10 लिटर दूध आहे.
हां, माळशिरस.
गाव कोणतं? माळशिरस.
हां.
किंमत
85,000.
85. वेत किती आहे?
दुसरं.
दुधाला?
दुधाला 7 लिटर.
बरं, तिचं काय सांगतोय?
तिचं 65.
65,000 रुपये.
हा.
तिचं वेत किती आहे?
ही दुसऱ्यांदा येईल ही रेडा खाली.
वेलेलं आहे. बरं, दुधाला कसे आहे काय?
हिचे दोन टायमा 7 लिटर आहे.
7 लिटर आहे.
हा.
बरं, हिचं काय सांगतोय?
हिचं 95.
95. वेत किती आहे?
हा. ही दुसऱ्यांदा ये झाली.
वेल झाले. दिवस किती बाकी आहेत आता?
हा. दिवस आहेत 8 दिवस आहेत.
बरं, दुधाला?
दूध पहिल्या हाताला 10 लिटर देत.
10 पिळलेलं आहे.
होय.
बरं, हिचं काय सांगतोय?
ती पहिला रोईस आहे ती.
बरं, किती दिवस किती बाकी आहेत?
दिवस आहेत तिथं 15 दिवस आहेत.
बरं, दुधाला कसे आहे? म्हणजे दूध किती दिलं अंदाज काय पहिल्या दिवस त्याला आता?
दूध मग अंदाजे देईल ते 6-7 लिटर दोन टायमा देईल.
2 टाइम चालेल.
होय.
बरं, ही आपलीच आहे समोरची.
हो, आपली जाईल.
तिचं काय सांगतोय?
तिथं 1.5.
1,05,000. वेत?
वेत तिसरं.
दुधाला?
दूध 7 लिटर एका टायमाला आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत त्याला अजून?
हा. तिथं आहेत 15 दिवस आहेत.
15 दिवस बाकी आहेत.
हो.
कसं काय सांगतो?
हिचं 75.
वेद?
चौथं.
चौथा आहे.
हा.
दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस हिचं 3 आठवडा आहेत, मग 21 दिवस आहेत.
बरं, दुधाला कशी चालते?
तुझाला ही बी 7 लिटर आहे दोन टायमाच.
बर, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
हा. नाव ओंकार करांडे, कटफळ. 9370505627.
प्रत्येक रविवार बाजार असतो?
हो, प्रत्येक रविवारी.